चाणक्य नीती भाग आपल्याला 9वा चाललेला आहे. बघा काय आहे चाणक्य नीती. चाणक्य नीती आपण किती प्रमाणात त्याचा उपयोग करतो, नक्कीच आपल्या जीवनात यशस्वी प्रगती, सगळ्यामध्ये प्रगती होईल का, सगळ्यामध्ये आध्यात्मिक विचार होणार का, याच्यासाठी चाणक्य नीती चांगली आहे का? पुढे बघा, ज्या ठिकाणी चरितार्थाचे साधन, पाप करण्याचे भय, लोकलाज, इतरांचा विचार, त्यागी वृत्ती या 5 गोष्टी नाहीत ते ठिकाण राहण्यासाठी निवडू नये. बघा, चरितार्थ, जिथे चरितार्थाचं साधनच नसेल तिथे राहण्यात अर्थ नाही. जिथे पाप करतात भरपूर तिथे राहण्यात अर्थ नाही. काय सांगितले का, पाप करण्याचं भयच नसेल, आहे ना, मग पाप कशातून पण होतो. बघा, लोकलाज नसेल, लोकलाज तर पाहिजेच ना, इतरांचा विचार नसेल, त्यागी वृत्ती नसेल कोणाकडे, तर अशा ठिकाणी राहू नये असं चाणक्यांचं मत आहे. तर तुम्ही चाणक्याच्या मताशी ठाम आहेत का, त्याचा आपण कमेंटनी सांगा, कमेंट देऊन सांगा. म्हणजे याचा भावार्थ काय आहे ते बघा. राहण्यासाठी योग्य ठिकाण कोणते ते इथे सांगितलेले आहे. राहण्यासाठी योग्य ठिकाण कोणतं आहे? नंबर 1, उपजीविका. व्यक्तीला उपजीविकेचे साधन असणे आवश्यक आहे. व्यक्तीला जिथं उपजीविकेचं साधन आहे, जिथे पोट भरण्याचं सगळं साधन आहे, तिथेच व्यक्ती राहू शकतो. जिथे व्यापार, उद्यम यांची भरभराटी, जिथे नोकरी धंदा यांची विपुलता आहे, अशाच ठिकाणी पोटापाण्याचा प्रश्न मार्गी लागून आनंदात जगता येईल व्यक्तीला. दुसरं आहे संरक्षण. जिथे पाप करण्याची भीती बाळगणारे पापभीरू लोक आहेत, इथे पाप केलं, पाप करतात पण पाप करण्या अगोदर त्यांना भीती असते, अशा ठिकाणी जे लोक आहेत तिथे गुंडागर्दी असणार नाही. बघा, पाप काय एकाच मार्गातून होत नसते, बरेच मार्गातून पाप होतो. सुव्यवस्था असेल, चांगली व्यवस्था असेल आणि अशा ठिकाणी व्यक्ती स्वस्थ चित्ताने राहू शकतो, है ना. चांगली व्यक्ती राहायचं असेल तर तो कुठे राहणार? बाबा इथे गुंडागर्दी होत नाही, इथे पाप होत नाही, अशा ठिकाणी मला चांगली झोप लागेल, शांत मन, कामावरून थकून दमून आले तर शांत चित्ताने आपण राहू शकतो.
तिसरं आहे लोकभीती. लोकभीती म्हणजे काय? जिथे लोक लोकापवादाला घाबरतात. वादावादी म्हणजे काय? भांडण. घाबरतात. कुकर्म करण्याची त्यांना शरम वाटते. बघा, कुकर्म करण्याची शरम वाटते, अशा ठिकाणी व्यक्तीने राहावे. तिथे व्यक्ती सन्मार्गावरून चालू शकेल, चांगल्या मार्गाने चालू शकेल व्यक्ती, सन्मान मिळेल अशा ठिकाणी राहावं. तिथे ती व्यसनाधीन होणार नाही, व्यसनाधीन होणार नाही, व्यसनाधीन होणार नाही. बघा, आजूबाजूला लोक कुठे, आता एखाद्या बिल्डिंगमध्ये राहायचं असेल, आजूबाजूला लोक कसे आहेत, पूर्ण परिवार राहायचा असेल तर आपली मुलं त्यांच्यात गेली तर बिघडणार नाहीत का, याचं दक्षता घेतात ना. हां, आजूबाजूला जर दारुंडे लोक असतील तर तिथे व्यक्ती राहत नाही बिलकुल. आजूबाजूला व्यसनाधीन लोक असतील तिथे व्यक्ती राहणार नाही, त्याला तो लगेच बोलतो, हां माझ्या परिवारातला एखाद कोण बिघडला मग, असं असतं. म्हणून जिथे व्यसनाधीन होणार नाही तिचे अधपातन ही होणार नाही. अधपातन म्हणजे काय? गुंडागर्दीच आहे ते. उन्नतीच होईल, उन्नतीच होणार, प्रगती होणार, सगळ्या बाजूनी चांगली प्रगती होणार, अशा ठिकाणी व्यक्ती राहील. आता चौथं आहे योग्य वर्तन. जिथे दुसऱ्यांचा विचार करून त्या अनुकूल वर्तन केले जाते तिथे व्यक्तीला जीवाभावाचे विश्वासार्ह मित्र मिळतील. बघा, जो दुसऱ्याचा चांगला विचार करतो. बघा, प्रत्येकाने जगावं पण दुसऱ्याला त्रास देऊ नये, असं कोणाचं म्हणणं आहे? तर सगळ्या देवतांचं पण म्हणणं आहे, ईश्वराचं म्हणणं आहे, परब्रह्माचं म्हणणं आहे आणि प्रत्यक्ष चाणक्यचं पण म्हणणं आहे. पाचवं आहे त्यागी वृत्ती. त्यागी वृत्ती म्हणजे त्याग करण्याची वृत्ती असेल तर, जिथे लोकांची त्यागी वृत्ती आहे म्हणजे काय? दानधर्म. आता समजा ऐन वेळेस जर तुमच्याकडे काय नसेल तर शेजारी जाऊन बघू का, मिळेल ना, याची का असते विश्वास. बघा, दानधर्म असेल तर व्यक्तीचीही सुद्धा त्या लोकांसोबत आत्मोन्नती होईल, आहे ना. म्हणजे बोध काय घ्यायचा याच्यातून? जिथे उपसमार, गुंडागर्दी, निर्लज्ज, निर्दयी, फसवणारे आणि स्वार्थी लोक आहेत त्या स्थानापासून दूरच राहावे. राहण्यास योग्य असे स्थान निवडावे.
इथेच आपण व्हिडिओला विराम देतो. ह्या व्हिडिओला जेवढं तुम्हाला म्हणजे चांगले विचार चाणक्याचे तुम्हाला आवडतात का, तर तुम्ही कमेंट करून सांगा की ह्या विचाराला सहमत आहात का की सहमत नाही. तुम्हाला चाणक्य नीती आवडते का, कमेंट करून सांगू शकता तुम्ही. तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, शेअर पण करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. असंच आपण नवीन नवीन चाणक्य नीती घेऊन येणार आहोत तुमच्या पुढे, चांगले विचार.